ज्या शेतकऱ्यांनी नेपियरची लागवड केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांचं नेपियर हार्वेस्ट झालेलं आहे मशीनच्या सहाय्यानं, अशा ठिकाणी आपण आता आता जवळपास इथं तीन ते चार हार्वेस्ट झालेले आहेत. मग अशा ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे काही लहान ट्रॅक्टर आहे त्या सहाय्यानं पहिल्यांदा जे आहे ते आपल्याला तिरी जी आहे आपल्याकडे उपलब्ध असलेली तर ते चालवायची आणि हा जो काही भाग आहे जसा आता हा फोडून घेतला आहे त्या पद्धतीनं तो फोडून घ्यायचा आहे. हे कशासाठी करायचं आहे, तर आपल्याला मोकाट पाणी जर आपण देत असू सरी पाडण्यासाठी हे फोडून घेणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय याच्यामध्ये, नेपियर एक दोन वर्षाचं जर झालं तर हे जे काही आपण लागवड केलेली आहे तर त्याचे अतिरिक्त फुटवे वाढत वाढत ह्या सरीमध्ये पण ते येतात इकडच्या ह्या दोन्ही साईडनं. जसं आता इथं बघा, हे बघा आता इथं समोरची बुचडी जी आहे तर तिनं विस्तार खूप केलेला आहे. जसं इथं आहे हा जो आहे तो विस्तारलेला भाग हे इथं, तर हे जर असंच विस्तारित होत आलं आतमध्ये तर मग आपल्याला पाणी देण्याला अडचणी येणार आहेत. जसं आता हा हा भाग जो आहे, मग आता आम्ही याच्यामध्ये तिरी चालवून घेतली आणि हा जो काही भाग आहे कडनं जे आहे ते एक्सेस भाग झालेला तो काढून घेतलेला आणि ह्याचे निघालेले जे काही बुचडे आहेत जिथं तुटाळ पडली तिथं उकरून ते लावून घेतलं. आता हे ऑपरेशन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीनं जे आहे ते आपण आता सरी जे आहे ते पाडून घेतोय आणि माती व्यवस्थित लावून घेतोय. इथं जर बघितलं असेल तर इथं हे सरी आता यंत्र चालवतोय आणि यापूर्वी तिरी चालवून जी काही मोकळी केलेली माती आहे तर ती माती आता इथं त्याचा बोध चांगला व्हावा इथं या अनुषंगाने जे आहे ते हे ऑपरेशन आपण करतोय. तर इथं कुठल्याही प्रकारचं खत आपण वापरलेलं नाही आहे, कुठलंही काही इतर फवारणी अजिबात कुठल्याही प्रकारची केलेली नाही आहे. मागची हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर असंच ऑपरेशन इथं केलं, याच पद्धतीनं मशागत केली आणि लगेच प्लॉटला जे आहे ते पाणी देऊन घेतलेलं. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी नेपियर ठेवलेलं आहे तर त्यांनी अशा पद्धतीनं जे आहे ते आपलं नियोजन करावं.